वरचंही आमच्या विरोधात आहे आणि खालचंही आमच्या विरोधात आहे, मध्ये आमचा चेंदा होत चालला आहे. आणि काही लोकांचं म्हणणं आहे किंवा हे आंदोलन यशस्वी झालं नाही. बच्चू भाऊ, मी सांगतो की हे आंदोलन आपलं शंभर टक्के यशस्वी झालेलं आहे. याचं कारण का, टी व्हीवर घरी बसून सल्ला देणारी माणसं आपल्या समाजात जास्त आहेत, म्हणून आपल्या बहुजन समाजाचं वाटोळं झालेलं आहे. प्रत्यक्षात लढाईवर जाताना कमी असतात. त्यावेळेस खरी लढाई पहिल्या दिवशी लोकांचा ताफा जोरात आला, काही लोक गाड्या करून भाड्या भाड्यानं गाड्या करून आल्या, ती दोन दिवस गाड्या ठेवू शकतील एक जीपवाली, त्यांचाही आपण अंदाज घेतला पाहिजे. नंतर सरकारला कळालं की रेटा वाढत चाललेला आहे, त्यावेळेस सरकार घाबरलं आणि त्यांनी आम्हाला गोड बोलायची भाषा ठेवली. मला वाटतं महाजन साहेब वगैरे मंत्री बच्चू भाऊबर रविकांत तुपकरवर बोलत होते आणि आम्हाला इकडं कोर्टाची नोटीस द्यायला लावली, म्हणजे तुम्ही काय करा, जागा खाली करा. जसं जरांगे पाटलाबद्दल केलं ना तेच आपल्याबद्दल केलं त्यांनी. कारण हे काय करते सरकार, जनतेच्या रेट्या पुढं घाबरते म्हणून ते कोर्टाचा सहारा घेतं. मग ती प्लॅनिंग झालं. मग त्यात आम्ही सर्व शेतकऱ्यांनी ठरवलं की बाबा म्हणलं आपल्याला जागा बसायला जागा देत नाही तर आम्हाला काय करा, जेल भरो आंदोलन करा. म्हणून आम्ही स्वतः कुठे गेलो, जेलात जायची तयारी ठेवली. तिथे देखील ते अधिकारी घाबरले, म्हणजे कुठं कुठं अटक करायची ठेवायची कुठं. नंतर त्यांनी एक पाऊल आल्यानंतर आपण बी दोन पाऊल मागं शिरलं पाहिजे. छत्रपती शिवाजी राजानं देखील किल्ले जिंकताना काही तह केलं आणि ते तह जनतेच्या हिताच होतं. ज्यावेळेस ह्याच पुण्यामध्ये महात्मा गांधीचा आणि बाबासाहेब आंबेडकरचा तह चालला होता तेव्हा एक पुणे करार केलता, तेव्हा बाबासाहेबाला देखील एक पाऊल मागे यावं लागलं होतं. याचं कारण का, तर बाबा सारी जनता जर महात्मा गांधीला काय झालं तर माझ्या जनतेला मारून टाकतील, ही बाबासाहेबांनी हे केलं. म्हणून सेपरेट इलेक्ट्रिकल सिस्टम जी सिस्टम होती त्यात बाबासाहेबांना माघार घ्यावं लागलं. म्हणून मला हे का तुम्हाला सांगायचं आहे, आंदोलनातला नेता कोणी विकाऊ नाही, सारे टिकाऊ आहे आम्ही. आणि आम्ही ईडी सीडीला कोणाच्या बापाला भेट नाही, आम्ही फकीर आहे, फकीर आहे. त्यामुळं कोणाची नोटीस आणि कराळे सर तुम्हाला ज्यावेळेस अटक होईल तेव्हा पहिला जामीन मीच असेल, तुम्ही त्याची काळजी करू नका. म्हणजे बिलकुल घाबरायचं काही कारण नाही. भेतं कोण, ज्यानं कुठं काय भानगड केली आहे, कुठं काय. आमचा ओपन थिएटर आहे, ओपन इतिहास आहे. हिंमत असेल त्यांना आडवं यावं, त्याला आडवं केल्याशिवाय जाऊन देणार नाही आम्ही. ही आमची ताकद आहे बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, हे सोशल मीडियावर कोण कोण काय बोलतंय त्याच्यावर न लक्ष ठेवता आम्ही खरे आहे. आम्ही त्या दिवशी गेलो, गाडीनं विमानानं गेलो, चर्चा झाली आमची, अडीच तास त्यांच्यावर मिटिंग चालली. नंतर स्पेशल मिटिंग एक वेळ हळूहळू ह्या तिघांच्याबरोबर झाली. ते आम्हाला पाहिजे होती तारीख.
लग्न जमवायचं म्हणल्यावर लग्न ठरलंय दहा वर्ष पण तारीखच नाही, मग त्या पोरीचं पोरानं काय करायचं? म्हणून तारीख घ्यायला आणि त्या तारीख घ्यायला बच्चूभाऊ तुम्ही, राजू शेट्टी, रविकांत तुपकर, चटप साहेब सारे यशस्वी झाला आहेत, म्हणून तुमचा आजचा सत्कार ठेवला आहे. काळजी करू नका. आता त्यांना असं होणार आहे तीस ते एकतीस तारीख जर नाही केलं तर परत अडचण आहे, परत इलेक्शन आहेत का नाही त्यांना. आणि आम्ही जी तारीख पुढची घेतली ना हक्के साहेब, ती वेडन मूर्ख म्हणून नाही, डिस्टिंक्शनमधला इंजिनियर आहे, मेरिटमधला इंजिनियर आहे महादेव जानकर. ह्या सालचं जे शेतकऱ्याचं आता जे अतिनुकसान झाले ना बच्चूभाऊ, आपण अगोदर घेत होतो तर ते मिळत नव्हतं, त्यात त्यात ॲड होत नव्हतं. आणि कुठलंही सरकार चालवत असताना त्यात बजेटरी बघावं लागतंय. मी बी मंत्री होतो ना, अजितदादा तीनदा काय म्हणले बच्चूभाऊ, महादेवराव तुम्ही मंत्री होताना कसं चालवायचं बोललाय का? म्हणून मला सांगायचं आहे काही गोष्टी आपण समजून बी केल्या पाहिजेत, म्हणून हे केलेलं आहे. एकतीस तारखेला जर त्यांनी नाही दिलं तर पुन्हा आमचं चक्काजाम चालूच झाले. आता दीड लाख होतं, दीड कोट लोक आणू तिथं आपण, त्याची काय काळजी करायचं काम. आणि त्यांनी वादा केला, त्यांनी शब्द दिलेला आहे राज्य सरकार. आज आमचं असं झालंय, आई बी आमच्या विरोधात आणि बाप बी विरोधात. जी विरोधी पार्टी आम्ही बरोबर म्हणतोय ही बरी आहे, ती चांगली आहे, ती ती बी आमच्या विरोधात म्हणते ती फसली फसली फसली, मॅनेज झाले. आई शपथ सांगतो, मंत्रीच व्हायचं होतं तर आम्हाला काही अडचण नव्हती. आता देखील महादेव जानकर केंद्रात मंत्री झाला असता, पण लाचारीचं मंत्रीपद आम्ही कधी घेणार नाही, म्हणून आम्ही तुमच्याबरोबर आलो. लाचारीचं मंत्रीपद आम्ही कधीच घेणार नाही. का हो आमच्यावर नव्हतं का रविकांत तुपकर, माझ्यावर प्रेशर नव्हतं का की तुम्ही ही पक्ष सोडा बच्चू भाऊ तुम्हाला आम्ही पाहिजे देतो? बिलकुल नाही म्हणलं, मेलो तर चाललं, आमची झोपडे आहे. प्रहार असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, राजसभा असेल, आम्ही आमच्या झोपडीत राहू, तुमच्या महालात राहायच्या भानगडीत आम्ही पडणार नाही. तुमच्या महालाला आग लावल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. तुम्ही सत्ता कामाने बघा. ह्याच्यापेक्षा आम्ही स्वाभिमान काय? बॅगा घेऊन गेलो, माझी रविकांत तुपकरचीच बॅग होती ती, आणि त्या बॅगा टी व्हीला दाखवतात. तरी बच्चूभाऊ म्हणतोय बरं का, हो बॅगा नको नको, म्हणजे खरं सांगायचं त्यात बच्चूभाऊची बॅग मिळत होती बिचारी, आम्ही दोघंच बसलो होतो. त्यानं ती काय बा बारकं असतं का नाही पोतेसारखं, बच्चूभाऊन बारकी पिशवी घेतली होती हातात, दोन कागद लिहित बसलो होतो विमानात. म्हणजे एवढं खरं वागून जर आई जगून दिला आणि बाप मेघून जाऊ, तर ह्याच्यापेक्षा वाईट अवस्था काय असू शकते? आणि बॅगा घ्यायची असते तर हेलिकॉप्टरने घेऊन जाते, ही पैसे असले बॅगा दाखवते, तुम्हाला काय करणार आहे पैशाच काय म्हणतात. म्हणजे एवढं. आणि दुर्दैव काय वाटलं साहेब, सी एम साहेबाच्या पेजवरनं आलं तेव्हा मला खतरनाक वाटलं. म्हणजे हे बरोबर नाही, आपण राज्यकर्ते आहात, तुम्ही एक पाऊल आला आम्ही पाऊल मागं आलो, नाही असं नाही. चर्चेनं राज्यात सुटतोय प्रश्न म्हणून आपण काही गोष्टीत बसलं पाहिजे. परंतु याचा अर्थ काय झालं, आता जर काय झालं की खालचे विरोधक महाविकास आघाडी म्हणते आहे यांचं बरोबर नाही आंदोलन फसले म्हणते, मग तुमच्या माग का लोक गोळा झाले नाहीत? तुम्ही विरोधी पक्ष होता, आमचं तर आमदार खासदार जादा नाहीत, तुमचंच आमदार खासदार जास्त होतं ना, मग तुम्ही ती भूमिका अदा करायला पाहिजे होती. तुम्ही घाबरताय मुख्यमंत्र्यांना डोळा असा केला का? का तर तुमचं कॉलेज आहे, साखर कारखाना आहे, काय भानगडे आहेत, लफडे आहेत. आमचे कुठं लफडे, काय काय भानगड नाही. म्हणून आम्ही स्वच्छ मनाचा आहे, लोकांनी आम्हाला साथ दिलेली आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही असंच पाठीमागे राहायचा प्रयत्न करा. आज जर बच्चूभाऊचं, माझं, राजू शेट्टीचं, तुपकरचं म्हणा, या सर्व नेत्यांचं, कराळे साहेबांचं, आमचा आमदार खासदार जास्त झाल्यावर दहा मिनिटात आम्ही एम एस पी देऊ टाकू नाही, दहा मिनिटात देऊ टाकू. बरं विजयराजे, आपण जे जे म्हणताय ना एम एस पी द्यायचा दर त्याला पाहिजे, परमनंट करून टाकण्याचा प्रयत्न. बरं, आम्ही मिनिस्टर होतो तेव्हा दुधाचा दर वाढला होता का? मी दूध मंत्री असताना वाढला होता का नाही? वाढला होता का नाही? मग आम्हाला जर सत्ता आली तर उद्या आता तुम्ही म्हणणार मतं मागताय तुम्ही, आणि मतं आम्हाला तुम्ही देत बी नाही, तुम्ही देताय भाजपला किंवा काँग्रेसला, ती बी बॉम्ब आहे आमची. सभा मोठ्या होती तर मतात कुठं जाऊ रूपांतर होते. हा, म्हणून जास्तीत जास्त जर आमदार खासदार वाढले तर गरिबाची भाषा होईल. कालचं आंदोलन खऱ्या अर्थानं सक्सेस केलं ते आमच्या दिव्यांग भावाने आणि बहिणीने केलं, त्यांचं अभिनंदन केलं. आणि प्रहारची जी विदर्भातली टीम आहे बच्चू भाऊ, त्यांचंही अभिनंदन आपण केलं पाहिजे. त्या मुलाने अतिशय मेहनत चांगली घेतली, ते आली साहेब तुम्हाला सांगतो. सी पी एमच्या लोकांनी, कम्युनिस्ट क्षीरसागर असेल, नवले सर असेल, यांचंही अभिन आभार. परत ना चटप साहेब असतील, कराळे सर, कराळे सर तुम्हाला आमच्यापेक्षा फॉलोअर जास्त आहेत, तुम्हाला मानणारी वर्ग आहेत, तुमच्यावर लाईन मारणारे जास्त लोक आहेत, त्यामुळं तुमचाही आंदोलनाला उपयोग झाला. म्हणजे ह्या प्रत्येकाने छोट्या छोट्या लोकांनी आम्ही एकत्र आलो, आमची आमची ताकद होती, ते आल्यानंतर सक्सेस झालं आणि राज्य सरकार देखील नमलं. ज्या दिवशी आम्ही रेल्वेचं रोड उकारो म्हणलो का ते हादरली, आणि एकतीसला नाही होणार तर हे नाही कर्ज मानले तर पुन्हा आम्ही आहेच तर तयार आहे. आणि काय काळजी करू नका कराळे सर, तुमचं म्हणणं असेल तर दिल्लीत बी आपण आंदोलन करू, काय व्हायचं काम, आम्हाला तर काय घर नाही दार नाही, तुमचा क्लास बंद पडेल याचा विचार करा, काहीच काळजी करायचं काम नाही, आम्ही फकीरच आहे ना, जहा जाएगा वहाँ हम रहेंगे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण नुसतं हे न करता ज्या ज्या वेळेस नेत्यांना आदेश देतो त्या त्यावेळेस आपण आलं पाहिजे. आपण त्या त्या ठिकाणी आंदोलन, ठीक आहे तुम्ही नागपूर नाही आला, तुम्ही तिथं धाराशिवला असाल, संभाजीनगरला असाल, सातारला असाल, सांगलीला असाल, तिथंच बाहेर येऊन रोडवर उभा राहा ना, एक दोन टायर जाळून टाका, केसेस बी होऊन दिले नाहीत, कोणाला मारून बी दिलं नाही. ज्यावेळेस एस पी आमच्याकडे आलं कमिशनर, तेव्हा म्हणलं आम्हीच त्याला जेलमध्ये येतो, आमच्यावर केसेस झाल्या, पाच सहा लोकांना आमच्यावर झाले, आम्हाला नोटीस होती, आम्ही काय भेट नसतो त्या नोटीसाला पेटीसाला, काय काळजी करायचं काम, किती दोन हजार अडीच हजार लोकांवर त्यांनी केसेस केल्या, करू दे केले. सरकार उतलण्या उतळ उतरून टाकल्याशिवाय हा लढा बंद होणार नाही, हे लक्षात ठेवा. उलटून टाकावं लागेल, उलटून टाकावं लागेल, नुसतं गोड गोड बोलून होणार नाही तुम्हाला. म्हणून ह्या नेत्यांच्या पाठीमागं काही लोक, आता काय झालंय, सत्ताधाऱ्यांना बी ट्रोल करायचं आहे आणि विरोधी पक्षाला बी आमच्यातले आहे ते त्याला ट्रोल करायचं आहे. का तर ह्यांना आंदोलन सक्सेस झाले नाहीत, शरद जोशी सक्सेस झाले, त्याच्यानंतर बच्चू कडू सक्सेस झाले, ह्याचा विचार करा तुम्ही बाबा. म्हणून एखाद्या माणसाला कुठं बदनाम करायचं, कसं करायचं, आम्ही तर कशात सापडतच नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आज ह्या शेतकरी आंदोलनाच्या नेत्यांच्या पाठीमागे ज्या ज्यावेळेस हाक देऊ आम्ही त्यावेळेस तुम्ही उभा राहावं.